मऊसूद तरीही दाणेदार असे लाडू मी इथे केलेले आहेत. या लाडवांचं टेक्स्चर ना अगदी खव्यासारखं मऊसूद माव्याच्या पेढ्यासारखं आलेलं आहे. बिना पाकाचे तरीही मऊसूद दाणेदार लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वप्रथम इथे मी 1 कप असं हे बेसन घेतलेलं आहे किंवा डाळीचं पीठ, हे असं कपाला छान दाब देऊन भरून घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घेताना अगदी बारीक घेतलेलं आहे. असं ना दाबून घ्यायचं, म्हणजेच कढईत टाकताना याची अशी मूठच पडली पाहिजे, म्हणजे मग आपल्या बाकीच्या साहित्याचा अंदाज चुकत नाही तुपाचा. आता सुरुवातीला आपण हे डाळीचं पीठ कोरडंच असं भाजून घेणार आहोत. यामध्ये जर तुम्हाला काही गुठळ्या वाटत असतील तर त्या अशा उलथण्याने छान मोडून मोडून घ्यायच्या आहेत आणि चांगलंच हे असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कोरडं बेसन भाजल्यामुळे काय होतं, बेसनाचा प्रत्येक कणनकण आणि दाणादाणा छान व्यवस्थित भाजला जातो आणि फुलला जातो आणि हातसुद्धा दुखून येत नाही. आता इथे बघा, आपल्या बेसनाचा रंगसुद्धा बदललेला दिसतोय आणि थोडा वाससुद्धा येतोय, तुम्ही बघू शकता. आणि बेसन देखील फुलल्यासारखं दिसतं आहे. आता या स्टेजला काय करायचं, यामध्ये आपण तूप घालणार आहोत. आता बघा मी तूप किती घेतलेला आहे. जो आपला अर्धा कप असतो ना त्यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजेच पाऊण कप, म्हणजे आपला मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो त्याच्या पाऊण कप मी इथे तूप घेतला आहे. आता लागीन तसं आपण इथे तूप वापरणार आहोत. सुरुवातीला इथे मी 4 चमचे तूप टाकून घेतला आहे. आपल्याला यामध्ये तूप थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर लाडू व्यवस्थित वळल्या जात नाही आणि लाडू आकारसुद्धा धरत नाही, अगदी ते रेल्ल्यासारखे आपले लाडू बनून तयार होतात. त्यामुळे तूप आपण थोडं थोडं करून घालणार आहोत. आपले हे लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळणारे बनून तयार होतात. इथे मी पुन्हा 2 चमचे तूप वापरला आहे. बेसनामध्ये जेव्हा आपण तूप घालतो तेव्हा त्याच्या थोड्या थोड्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्या अशा उलथण्याने किंवा एखाद्या प्याल्याने मोडून घ्यायच्या, म्हणजे मग आपलं बेसनसुद्धा छान भाजलं जातं आणि आपल्या बेसनाचा रंगसुद्धा छान येतो. बघा इथे आपल्या मस्त अशा गुठळ्या मोडून झाल्या आहेत. बघा इथे आपल्या बेसनाचा रंग बदलला आहे, पण मला इथे आपलं बेसन बऱ्यापैकी कोरडं कोरडं दिसतं आहे, त्यामुळे मी पुन्हा इथे 2 चमचे तूप घालून घेणार आहे.
आता पुन्हा हे बेसन थोडं मी भाजून घेणार आहे. साधारण अर्धवट असं हे डाळीचं पीठ भाजत आलं की यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा. बारीक रवा घालणार आहोत जेणेकरून आपल्या लाडवांचं टेक्स्चर छान असं दाणेदार येतं. तर कप मेजरमेंटनी पाव कप मी इथे बारीक रवा घातला आहे. तुमच्याकडे जर अगदी बारीक रवा नसेल तर तुम्ही जो आपला नेहमीचा रवा असतो तो मिक्सरला थोडा बारीक करून घालायचा आहे. आता रवा घातल्यानंतर साधारण आपल्याला हे एक 7 ते 8 मिनिटं भाजायचं आहे, कारण रवा भाजायला 7 ते 8 मिनिटं साधारणतः लागतात. लहान आचेवर हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसजसं आपण हे भाजत जातो तसतसं बेसनाला तूप सुटत जातं. आता इथे मी राहिलेलं सर्व तूप घालून घेणार आहे आणि पुन्हा हे मीडियम गॅसवर भाजून घेणार आहे. जसजसं आपलं बेसन भाजल्या जाते तसं तसं आपल्या मिश्रणाला तूप सुटल्या जातं. हळूहळू याला तूप सुटायला लागलं आहे. तसतसं आपलं हे मिश्रण ओलसर दिसायला लागतं, त्यामुळे तूप घालायची कधीही घाई करायची नाही. अगदीच गरज वाटली तर तुम्ही थोडं थोडं पाव पाव चमचा यामध्ये तूप घालू शकता. एकाच वेळी खूप जास्त तूप घातलं तर लाडू आकार धरत नाहीत, अगदी ते रेल्ल्यासारखे होतात. त्यामुळे आपल्याला तूप इथे प्रमाणातच घालायचं आहे. सुरुवातीलाच आपण अर्धा कपाच्या पाऊण कप तूप घेतलं होतं, म्हणजे साधारणतः 5 टेबलस्पून. आता बघा छान असं तूप सुटायला लागलं आणि मिश्रणाला छान अशी चकाकी आलेली आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत साधारणतः मला 15 ते 20 मिनिटं लागलेली आहेत, कारण गॅसची आच मी लहान ठेवले होते म्हणून. लहान आचेवर भाजलं की बेसन रवा छान असं भाजलं जातं आणि लाडूसुद्धा खाताना छान लागतात. आता बघा पूर्णतः आपलं बेसन छान भाजल्या गेलं आहे, पण याला दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी इथे मी थोडासा पाण्याचा शिरवा घातला आहे आणि मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून इतकं मी केशराचं दूध यामध्ये घालतीये. केशर घातलेलं दूध घातल्यामुळे लाडूला रंगसुद्धा छान येतो आणि आपलं लाडूचं मिश्रण देखील छान असं फुलल्यासारखं होतं आणि असं केल्याने आपल्या लाडवाला छान असं दाणेदार टेक्स्चर येतं आणि मग असे हे लाडू टाळ्याला अजिबात चिटकत नाहीत, मऊसूत तरीही पेढ्यासारखे दाणेदार असे हे आपले लाडू बनवून तयार होतात. आता बघा हे मिश्रण बऱ्यापैकी आपलं कोरडं दिसत आहे. मगाशी त्याला छान तूप सुटलं होतं, पण दूध घातल्यानंतर याचं दाणेदार असं टेक्स्चर होतं. बेसन आणि रवा फुलल्यासारखं होतं आणि हे मिश्रण कोरडं दिसतं. त्यामुळे पुन्हा हे लहान आचेवर अगदी 5 मिनिटं हे परतायचं आहे.
दूध पूर्णतः आटलं पाहिजे, जेणेकरून आपले लाडू महिनाभर राहिले तरी अजिबात खराब होणार नाहीत. आणि बघा पुन्हा मी असं हे परतत राहिली आणि छान असं तूप सुटलेलं आहे. याचाच अर्थ काय तर आपलं हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. दुधाचा अंश यामधला पूर्णतः कोरडा झालेला आहे, त्यामुळे आपले लाडू महिनाभर राहिले तरी अजिबात खराब होणार नाहीत आणि छान असं दाणेदार सुद्धा तयार झालेलं आहे. आता आपलं हे मिश्रण पूर्णतः तयार झालेलं आहे. आता हे एका परातीत काढून घेऊ. थंड होण्यासाठी तासभर तरी बाजूला ठेवून घेऊ. तास दीड तास जरी ठेवलं किंवा मग तुमच्याकडे अगदी जास्तीचा वेळ असेल, जास्तीचं एखादं 2 तास ठेवलं तरी चालेल. म्हणजे यामध्ये जे घातलेलं तूप आहे ते सुद्धा घट्ट होतं, त्यामुळे आपले लाडू आकार सुद्धा छान धरतात. म्हणजे तुमच्याकडे जितका जास्त वेळ असेल तितक्या वेळ हे बाजूला ठेवलं तरी चालेल. मी साधारण तास दीड तासच हे मिश्रण साईडला ठेवलं होतं आणि बघा हे आधीपेक्षा जास्त घट्टसर असं झालेलं आहे. आता काय करायचं तर इथे आपल्याला पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि हाताने ही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये मी साखर घालणार आहे. आता मी इथे घेतलेली ही पिठी साखर आहे. तुम्ही इथे बुरा साखर सुद्धा घेऊ शकता. मी कप मेजरमेंटनी अर्धा कप इथे पिठी साखर घेतली आहे. जर तुमच्याकडे बुरा साखर असेल तर तुम्ही ती वापरली तरी चालेल आणि नसेल तर माझ्यासारखी पिठी साखर वापरली तरी चालेल. आता इथे ही साखर थोडी थोडी करून आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मी हातानेच हे छान मिक्स करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. यानंतर राहिलेली सर्व साखर इथे मी घालून घेतली आहे आणि मिक्स करून घेणार आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडं थोडं करून घातली तरी चालेल. आता एक वेळ हे छान असं मिक्स करून घेऊ. आपलं हे लाडूचं बॅटर आणि साखर छान मिक्स होईल असं हे छान एकजीव होतं. जसजसं आपण हाताने हे मिक्स करतो तसतसं आपल्या हाताची उष्णता यायला लागते आणि तूप सुटल्या जाते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. आता तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घालू शकता, पण इथे मी कुठलेही ड्रायफ्रूट्स घालणार नाही, कारण बेसनाचाच एवढा छान वास येतोय. काहीही न घालता छान याचे असे लाडू वळून घेणार आहे. हे लाडू दिसायला आकर्षक दिसावे म्हणून यावर थोडेसे बदामाचे काप लावून घेणार आहे. आता हे बघा आपले लाडू व्यवस्थित छान गोल गरगरीत असे न रेळणारे बनून तयार झाले आहेत.
कारण आपण घेतलेलं तुपाचं प्रमाण, तूपसुद्धा अगदी मी थोडं थोडं घातलेलं होतं, ज्यामुळे आपल्या लाडूमध्ये तूपसुद्धा अजिबात जास्तीचं झालेलं नाही. आणि बघा आपल्या लाडूने किती छान आकार धरलेला आहे. याच पद्धतीने सर्व लाडू मी वळून घेणार आहे. अगदी छान असे आपले लाडू बनून तयार झालेले आहेत. काय सुंदर असे आपल्या या लाडवाला चकाकी आली आहे आणि टेक्स्चर सुद्धा छान आला आहे. बघा एक लाडू मी हातावर घेऊन दाखवते, अजिबात बसका किंवा तुपकट असा आपला लाडू झालेला नाही. अगदी गोल गरगरीत असा आपला लाडू बनून तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची लाडवाची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.